मावशीशी आलेली आहेत मस्तपैकी. आपली स्पेशल मावशी बघायची का तुम्हाला? एकदा बोल ना. इकडे इकडे नाही,
आई बाई बोल.
तसं नाही, फिलिंग आहे, फिलिंग आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, म्हणजे 5000, 5000 रुपये आहेत. 5000 रुपये वाटून टाकील आज. पण आवरी कोण जर अंगावर पडला तर पापड होल तुझा. हो साईड.
उल्लू बनवतो बहिणीना.
बुरशी लागले.
हो,
ये.
घे बाबू, मामा बंडल देतो बघ.
चल चल चला, जास्ती प्रेम करो बायकोला ना चार पाच पोरा करो. 1 2 3 चल. फूलों का तारों का सबका कहना है, टिडिंग टिंग टिडिंग टिंग, 1000 होए मेरी पाछे बहना है. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे सगळी मंडळी, बरी आहेत की नाही? पण माझं डोलं बिलं सुजलंय ना, असं वाटतं माझी झोप पुरी झालेली नाही असं मला वाटतंय. काय तुम्हाला पण वाटतंय का? ये है मेरे पीछे घर, क्या आपको दिख रहा है क्या घर? चला आता चाललोय. आज रक्षाबंधन आहे, पण एक बहिणीस आले, एक बहिणीस अजून रस्त्यानं अडकले, कारण की जाम खड्डे बिड्डे पडल्या ना, त्याच्यामुळे यायला टाईम होतो. रस्ता जाम बेकार ना, म्हणून यायला टाईम होतोय. ओके, पाहुणचार चालू आहे. ही आमची मावशी, जोशाली मावशी सही. आजीसला तर ओळखतच असेल. सर, लगीन करायचं आहे सर तुम्हाला?
Hi guys.
बघू आपण करवाली बघू सर, हा का? तर चला आता बहिणीस वगैरे आली का इथं पाटावर रेडीच आहे, तर बसायचं ना. शर्ट पण आज घातलेला आहे, बघू शकता. शर्टावर काम बाकी आहे, पण बघू आता उद्या करू तो. पण कसा वाटतंय कसा नाही ते कमेंटमध्ये सांगून द्या.
फोटो काढू. इकडे बघा ना.
त्याच्याकडे बघ.
तू बाजूला ना, तो फोटो काढतो, मध्ये नका येऊ सांगतो सर.
व्हिडिओ काढतो.
व्हिडिओ व्हिडिओ
टिकली लाव, टिकली लाव.
जा ना त्या साईडला.
कोणतरी गाईड राहा ना मागे.
काय करायचं?
टिकली लाव.
टिकली लाव आता.
आरती ठेव खाली पाहिजे.
आरती खाली ठेव ना, टिकली लाव. लाव कुठे पण बोटं घे. खाली ठेवते.
थांब, तू बाजूला हो.
ते नका येऊ.
गाठ बांधा व्यवस्थित, हा.
दादाकडे बघा.
इकडे बघ, तरुण दादाकडे बघ ना.
दे आता.
किती पडते बाई, त्या पाटणा वाटते. पाटणा ठेव. पाटणा ठेव.
मैत्रिणीचा कार्पेट आहे.
खुशी आहे ना इथे. खुशी तू करे.
हा, तू ना घे. साक्षी फोटो काढते.
इकडे इकडे बघा, इकडे बघा. राखी बंधन. भाग्या कुठे गेली आपली? यो पण आला मध्ये. ए.
व्हाईट शर्ट मस्त दिसतो याच्यापेक्षा.
अंग नाही धुतलं.
क्या सर, आज वेद का बहुत खर्चा है.
नहीं, उनके लिए गिफ्ट मांगा है.
चालू आहे का? ओके गाईस, तर आता शर्ट वगैरे मस्त आहे की चेंज केलेला आहे. तो शर्ट बोलताना चांगला नाही आमचे, मला काळा पटत नाही कलर, तुम्हाला माहीतच असेल. तर माझ्याजवळ दोनच कलर आहेत जास्त करून. काला ना सफेदच मला पटतंय. सगळी काले ना सफेदच बसले. ओके गाईज, मावशीशी आलेली आहेत मस्तपैकी ना. आपली स्पेशल मावशी बघायची का तुम्हाला? एकदा बोल, एकदा बोल ना.
बोलली ना.
इकडे इकडे नाही.
आई बाई बोल.
अरे बाई.
तसं नाही, फिलिंग आहे, फिलिंग आहे.
मला तेवढं अजून जेवली नाही.
ना, अशी पिसाळले कशी. बोल, एकदा बोल, बोल.
जोरात, थोडा जोरात आवाज येऊ ना.
तू कशी माझ्या पिसाळले बोलता. कभी कभी आया तू?
11:45.
अभी जाके आली क्या? मला वाटते शोभी मावशी इथे येऊन बस ना तू. शोभी मावशी इथे येऊन बस, बस ना.
आहे ना इथं. तू अशीच कर आता. ही कवटांवाली माझी मम्मी संत मम्मी गेले गोंडवाला.
नाही, लफडा होईल. इथे बस ना. गोंडा राखी बांधन नाही आमचा, गोंडा बांधन आहे, गोंडा बांधन.
राखी बांधायला घे बाबा.
हा का?
अरे देवा.
बोल.
थांबा आता.
कंपनी मध्ये. ए, ये ना आता कुठे चालले?
चंपा बिंपा सगळा आहे, तू खा.
चंपा म्हणजे आपली आगरी भाषा ना.
आगरी भाषा म्हणून ना.
आई बाईची एक स्टेप होलीच पाहिजे.
बोल बोल, एकदा बोल, चल.
बोला ना मावशी, नाचणे का अभी?
नाचने का क्या गणपती आहे का क्या?
सगळ्यांनी वाटून घ्या का?
अरे तुझा म्हणून काय झालंय आपल्या?
गणपती नहीं करने का बोलते.
पैसा मागते, पैसा मागते.
चालले.
बाय.
बाय. काय?
ए, या इकडे. फोटो काढू आपण या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, म्हणजे 5,000. 5,000 रुपये आहेत. 5,000 रुपये वाटून टाकील आज सर्वांना खुश.
टाकली
असली आहे.
आम्हाला पण का?
तुला बी घे, ए, घे, तुला एक नोट घे.
येतील काय होणार आहे माझ्या?
मग दोन घे.
सध्या एकच घे.
या, या नको. हॅलो, या नको. हॅलो.
घे ना शेठ, घे ना शेठ, बोल शेठ, बोल शेठ.
हो शेट, पण या काय करायचं माझ्या?
घे चल.
हा?
अरे तू बोल फक्त, घे बाग्या.
बाकी तुला पैसे देतो बघ दादा घे.
हे चल, आमच्या बाईला टाकता. माझ्या बहिणीसला टाकता 500च्या नोटी.
नाहीतर ती दरवाजा मोडून काढील.
खूप चांगले आहे. हा, नाही तर ती दरवाजा आमच्या वरून काढील. आपली व्हिडिओ 4 मिलियन वरती गेलेली आहे. Thank you so much guys, I love you. तुम्ही सपोर्ट आणि लव दिल्यापासून.
संध्याकाळची आपल्याला इनूंचा दरवाजा चोरायला जायचंय. सोन्याचा दरवाजा लावले.
कलर मारले बाबा, बॅग भरून आले म्हणजे वस्ती आहे वाटतं.
माझी व्हिडिओ शूटिंग करायला.
आहे बाये, हिने एवढा बोजा बिस्तार आणले, डेट आणल्या. ही बघ रुही, इकडे ये लवकर. बस आवरी कोण जर अंगावर पडला तर पापड होल तुझा. हो साईड. इकडे ऐकर पहिले, इकडे ऐकर, नाही तर मारीन. ऐकर नाही तर गारीन बसवीन तशी आहे तशीच. एवढी भारी. जरा हाय, कशी आहेत, बरी आहेत का विचार. हाय कर लवकर, नाही तर पप्पा बिप्पा नाही. परत चालला काय लगेच? भाऊजींना सामान करायला लावले.
हा.
ओके गाईस, तर चला मस्त पैकी अभी आहे माझी बारी. तर आपली रक्षाबंधनची व्हिडिओ पण जाम व्हायरल गेले गाईस.
हा.
तर आज मी मोठा बंडल घेऊन बसलेलो आहे. त्या दिवशी पैसे नव्हतं, आज बंडल घेऊन बसलो. नको मला पेढा, तो जेलीवाला पेढा खावा. त्याने कॅडबरी खावली तरी चालेल.
हा बांध त्याला पण, तू पण बांधून घे, चाल. बसले तो.
ला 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 ला. जलशील जरा ए, ए. मार खाणे काय घेते को? जास्ती मस्ती करू नको. ते ठेवून.
थांब ना, थांब थांब रे, दीदी बांधते, थांब. दीदीला बांधून द्या आता मग उठ.
अरे, ये, ये, ये. ये. नाही नाही नाही, माझा सोन्या, माझा पिल्लू, माझा पिल्लू. हे बघ, इथं बसलो. हे बघ. मुखात बसले काय?
ये, बाबा.
ये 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 नाही ये. मामा मारतो थांब. तो एकटाच राहिला होता का राखी बांधायचा?
मी एकटाच होतो ना.
हा, बाकी सगळ्यांचं झालं होतं.
आणि कॅडबरी पण घेता.
जुनी का बंद करून ठेवला होता? हा?
खुर्ची लागले. ये.
घे बाबू, मामा बंडल देतो बघ.
झाला काम माझा. निघा. बाबा ओके, राखी बांधून कचाकच जेवायला बसले जसे की किती दिवसाचे भूक उपाशी आहेत, हावरले. काय भाजी बघू शकता तुम्ही, मस्त मिरच्यांचं पोलं, पापड, बटाट्याची भाजी, मुगाची भाजी, वाटाण्याची भाजी, बटाट्याची भाजी, वरण भात.
जाम भारी.
चांगला लागतं. मी नाही बनवले ना, चांगला लागेलच ना. चला आता तरुणच्या त्या राखी बांधायला न्यायच्या बहिणीसला. आमची ब कुठे? बँक, बँक कुठे माझी बँक?
पाहिजे का तुला?
पावभाजी नको मला, काहीच नको. त्या हॉर्न एकदाची बंद झालाय तो माझ्या जीवाला शांती भेटली. गाडीचा हॉर्न चालू झालता, मामाची गाडी आणले जरा, तिच्यामध्ये काय टेक्निकल इश्यू झालता ना, त्याच्यामुळे हॉर्न चालू चालता आणि सगळी लोक माझ्याकडे बघत होती. घाम फुटला काहीच मला. हे बघा, आई शपथ, पुसला मी रुमाला, सगळा बेकार घाम फुटला होता. ही ही पहिलेच निघली ना, उतारली ना, पळाली, लाज वाटत होती ना. अख्खा घाम, अख्खी रोडवरची लोक बघत होती, याला काय झाले, बूट झपाटले का, मेंटल झाले, हॉर्न वाजून आणले गाडी. अरे, तर ना ते दोन काका भेटलं, उंबाड्याचंच काका होतं. तर तो हॉर्न जरासा वरती केला, बूच टाकला गाडीचा त्याच्यात. मग त्यावेळी बूच आणून दिला म्हणा रोडवाल्या कुठल्या तरी बाटलीचा ना, तो बूच घुसवला त्याच्यात, तेव्हा बंद झाले आता. पण ते ईश्वराच्या कृपेने परत वाजला नाही पाहिजे, नाही तर मला गाडी घेऊन घरी निघायला लागेल. <laughs> खरंच कसं वाटतंय? बरं वाटतंय का? गाडी घेऊन घरी नाही, मला ऋतूमध्ये लावायला लागेल गाडी, नाही घरी चालत चालायला लागेल. हॉर्न वाजत होता ना लालू, लालू व्हिडिओ मध्ये बरोबर हसतो ना, कधी काय असं बोलला का अर्थ हा रताले हुशारच. चला, फायनली घाम फुटाचा बंद झालेला आहे.
जास्त होतच नसेल.
तरुण संचा घर तुम्ही बघला नसेल ना तर बघून घ्या. मी गाणी बोलता हा का? फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है. बायजा. हमें संग
सारी उम्र हमें लड़ाई करनी है, फूलों का तारों का सबका कहना है, 1000 में.
बॅकग्राऊंड म्युझिक दे ना, बॅकग्राऊंड म्युझिक दे ना.
सारी उम्र हमें लड़ाई करनी है.
पाया पड ना. चल चल चला, जास्ती प्रेम करो बायकोला ना, चार पाच पोरा कारो.
फूलों का तारों का सबका के 1000 में मेरे बना है. ला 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 लुलू.
बर, तेलाची टिकली लावतात काही ठिकाणी तर तेल वत्तन डोक्यान राहायचं ना.
अभी अभी नहीं. युगांश, युगांश, ये तुला पण राखी.
युगांश त्याला चोपता आता बघता बघता ना. चला, पायर परो. चला, चार पाच पुत्र भव.
चल ये बाबू.
अगर तुम्ही आमचा सॉन्ग एन्जॉय केला असेल तर लाईक तर बनताय ना.
Like, like.
अजून एक बाकी आहे, अजून एक बाकी आहे. वन, टू, थ्री, चल. फूलों का तारों का सबका कहना है, टिडिंग टिंग टिडिंग टिंग, 1000 होय मेरी पाछे बहना है. सारे 10 कर भारी आहे मग. 10 जणीला किती? 1000 रुपये का? म्हणजे 2000.
म्हणजे मामाचा
2000, 2000. एक महिन्याचा पगार गेला याचा. ओके, कैसा वाट रहा है तुमको?
अच्छा लग रहा है.
पेड़ा खा के?
शुगर फ्री मिठाई लाए ना आज, इसलिए अच्छा लग रहा है.
तुमको काय बोलण्याचं आहे की?
कुछ भी नहीं.
तर बघा, यावेळी इकडे गेम खेळायला घेतले मस्त. ए चेतू, मला I love you बोल. I love you, फक्त I love you बोल. बाबा नाही बोलच. थांब थांब, मला उठू. <laughs> फक्त I love you बोल. I love you बाबू मामा. थांब, उठतो. बोलतो काय? उठू नाही जे ना. <laughs> घाबरतो बघा ना, घाबरतो नाही हो. हो बाबा बाबा, चला चला चला. काय, आम्ही निघालोय मस्तपैकी. आम्ही अवतार पिक्चर बघत होतो. टीव्ही मोबाईलमध्ये बघ एवढी बारीक दिसतं नाही, इथं दुनियाची मोठी दिसतं. चला, आम्ही निघालेलो मस्तपैकी. नवीन रोडला जायचं आहे. यश पण येणार आहे शूटला, रील शूटला जायचं आहे ना. चला, अवतार पिक्चर.
ओके गाईस, चलो. हे बघा गाईस, गाडी लावलेली आहे इथं आणि गाडीचा हॉर्न चालूच होता. गाडी लॉक पण नाही केली मी त्यासाठी. गाडीच्या वायरी उंदराने लफडा केलेला आहे आमच्या. वायरींमध्ये काहीतरी उंदरांनी लफडा केले. उंदीर मामानी, मामा बसला होता, उंदीर मामा मोठा, काहीतरी लफडा झाले. गाडीचा हॉर्न चालू, सगळी लोक बघतात. ही आखी बिल्डिंगवाली बघत होती. मला एवढी लाज वाटत होती न, घाम फुटला होता सांगू, एवढी लाज वाटत होती काय सांगू तुम्हाला. हॉर्न वाजतोय नुसता पॉ चालूच. बघूया आता रस्त्यामध्ये वाजतंय का नाही, तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं बुच लावले बघा का. हे बघा, खालच्या बुच लावले इथं हॉर्न. इथं काहीतरी लपडा झाले याच्यामध्ये, वायरिंगमध्ये तिकडं. हे बघा, इकडून बुच लावले. हे बघा. अरे हालू नको, वाजून वाजत राहिली. चला आता घरी.
येस, मम्मी कामाला गेले.
येस, आलेलो आहे इकडे. आईस्क्रीम पावरे हो रे रे हो रे रे हो रे हो रे रे हो रे.
खाऊन झाली.
खाऊन झाली ना सगळ्यांची?
खाऊन घे पटापट.
ए हाकरे.
ए, चैतू.
लय घाबरले. उपासाला बघा, उपासाला दुधी हलवा खाता. हे बघा, उपास पकडून दुधी हलवा.
हे पण दाखव. बोलून दाखवेल. केतन बघ रे, शुगर फ्री आहे.
कोण?
केतन.
हा, शुगर फ्री. हा, चालले आता शूटला. नाकाची खवला पण काय नाही झाली, काल सर्दी आली तिथं मग आता चालले, बघू नाही बघू. ओके, चला गाई, मस्तपैकी आता निघालोय. मावशीला सोडतो. रक्षाबंधन झालेलं आहे आणि दोघांनी मस्तपैकी सेम सेम गोगल घातलेलं आहे. फास्ट ट्रॅक, ज्याला हॅरी बोलतो, 750 रुपये घेतले त्याची टांग त्याची. ए, दरवाजा लावा का दोन्ही? हा, चष्मा टीव्हीच्या जवळ, टीव्हीच्या जवळ होता. सगळं आज चष्माच घालतात, आम्ही घातले तर बघा ना, मस्त दिसतं का गाईज? कमेंट सेक्शन मध्ये सांगून टाका. चला, ओके गाईज, तर चला आता मस्त रील वगैरे व्हिडिओ वगैरे बनवून आलेलो आहे आणि आम्ही चाललेलो आहे आता गणपती बघायला जितेश संच्याकडे. तर चला निघूया. काय हॉर्नचा सांगले माहिती आहे पप्पाला. चला, आम्ही निघालो आता. तरुण गेलेल्या बाथरूममध्ये मुताला. अर्धी जिंदगी तर 10 दिन में 10 बार पानी पिओ, 20 बार मुतने को जाओ, अर्धी जिंदगी तर बाथरूममध्येच जाते. तर चला. ओके गाईज, तर बघू शकता आता आम्ही आलेलो आहे इकडे जितेश पाटीलकडे कारखान्यामध्ये गणपती बघायला.
यांनी लगेच
हे बघ. जो गणपती आहे, अजून काम खूप जास्त बाकी आहे.
हे तो छोटावाला आहे का?
तो भेटल गणपती बारका बारका. तिला तिला पण मेन संपला बाबा, तिला प्रकारे रोहित.
कुठे आहे दुसरी मूर्ती?
ती बघ.
हा, ह्यो धोतर लावले का तुम्ही? चांगला दिसेल ना धोतर?
आपली कुठली?
हे बघा. तर काय आता मस्तपैकी गणपतीचा काही नाही साफ करायला घेतले, दोन साफ करायला घेतले, गणपतीची पेंटिंग करायला घेतले. शिकता हो, शिकवणार आतमध्ये आहे. तर दाखवता तुम्हाला, रेडी झाल्यावर डायरेक्ट दाखवीन, काम नाही दाखवणार. तुम्ही शिकले शिकले तर लपरा होईल.
फायनल टच झालेला आहे.
हा, ओके गाईज.
किती मेहनत लागली तुम्हाला ही गणपती बनवायला?
ॲक्च्युली गाईज, आता ही मूर्ती प्रॉपर रेडी झालेली आहे. डिटेलिंग तुम्ही बघू शकता पूर्ण, आणि काय कसा वर्क केलेला आहे तो तुम्हाला दाखवू नाही शकत. आणि शिकवणारा यो बघा जितेश पाटील, तिकडे कॅमेरामॅन फोकस करो, कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. <laughs> तर आता बघू शकता तुम्ही कवरी डिटेलिंग दिलेली आहे गणपतीच्या मूर्तीला, मस्त डायमंड वगैरे वर्क एकदम सिम्पल दिलेलं आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी मूर्ती बनवलेली, मिनी बनवलेली मूर्ती कशी वाटली ते सांगा जरा कमेंट सेक्शनमध्ये. हा, फोटो काय रे एक चांगलं. ओके गाईज, आलेलो आहे आम्ही. मी एवढी मस्ती केली, एवढी मस्ती केली बाबा, जाम मस्ती केली ना रोहित तुम्ही तिथं? हो ना. तो हम सब किती पिला? हा, इतका किती बाबा, आवरी मस्ती करतात जिथे. आता परत आता वाटेल तुला परत गेल्यावर मामा, जित्या मामा, जितू मामा, आपण गेलतो ना गणपती बघायला. काय बघ, मामा जोड गेला का? अरे देवा, तो नको झालाय गाडीच्या हॉर्ननी, तर नको केली. त्याच्यात मी बुच घालून ठेवला होता गाडीच्या हॉर्न.
असेल म्हणूनच आवाज येत असेल.
<laughs> मोठी फजिती, त्याला बोलवायला पाहिजे. आता बाबा मेकअप केला, आता व्हिडिओ घ्यायलाच लागेल ना तुझी. बापरे, बघू खरंच, बघू खरंच.
दाखव मामाला, दाखव.
इथं दाखव, नाही तर डायरेक्ट फेकून देईल ना तीन.
मामाला दाखव म्हणा काय काय आणले बघ मामा.
ओजो ओव्हर ऍक्टिंगची दुकान.
दाखव ना काय काय आणलं.
दिखाव, कोणी दिले?
बाबूनी.
बा, युगांशने दिले.
हा.
मग युगांशला मारते का आवरी? काय बोली, काय बोली? एवढी मस्ती करतो नाही हा? हे बाबूने दिले सगळ्या तुला?
हो.
बघा बाई, बाबूने काय काय दिले हिला, आमच्या युगने काय काय दिले. नाही, युगला ही मारीत असतं, नुसती ढकलीत असतं. येऊन या बघू, मुकुट बघू.
वरती बघ ना, आता दिसेल ते खडं.
इकडे बघ.
डायमंड.
इकडे बघ ना. हे बघा, यो मुकुट क्राऊन, यो पण बाबूने दिले ना.
ये क्लिपा.
हा. या सगळ्या बाबूने दिले. तुम्ही काय दिला बाबूला? तुम्ही काय दिला बाबूला?
बाबूला राखी मारली.
बाबू नेकलेस.
कानातले.
ये मला, येस येस येस, ये मला ठेवू. बाई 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 बाई, मारतो मारतो मला, मारतो मारतो मला.
मला लागले बाबूने टोपी.
आणि money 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 money.
Like करा, फॉलो करा, बोल.
लाईक करा, फॉलो करा.
ओके गाईज, तर आता आलेलो आहे जस्ट हॉटेलवरनं. जाम सर्दी झालेली आहे, तर बेकार डोलं बिलं झोमतात ना, नुसतं नाक बीक झोमतं, काय सांगू तुमको. तर चला गाईज, जास्ती काही बोलत नाही. I love you guys. तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करा कसा आहे कसा नाही आजचा ब्लॉग. आणि गाईज, काळजी घ्या. Bye, take care. फिर मिलेंगे ब्रेक के बाद. मी जातो झोपतो, गोळ्या खाल्ल्या, बेकार माझ्या हालत झाले. ये देवा, मला डोलं नुसतं उघडत पण नाही. काय करू का समजत नाही. चला, bye, take care, I love you.